टीईटी व जुनी पेन्शनसाठी शिक्षकांचा एल्गार, लाखोंचा दिल्ली मोर्चा. 24 नोव्हेंबरला आंदोलन जंतर मंतर मैदान, नवी दिल्ली येथे होणार आहे. शिक्षकांचे ऐतिहासिक धरणे आंदोलन. टीईटी परीक्षा सक्ती रद्द झालीच पाहिजे, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू झालीच पाहिजे, या प्रमुख मागण्या आहेत. 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की ज्या शिक्षकांची 5 वर्षापेक्षा जास्त सेवा बाकी आहे, त्यांनी पुढील 2 वर्षात टीईटी परीक्षा दिली नाही तर त्यांना सेवेवरून कमी केलं जाईल. या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. या निर्णयाच्या विरोधात संघटनेने 25 सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. पण सरकार अजूनही गप्प. म्हणूनच अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाने दिली आंदोलनाची हाक. 12 ऑक्टोबर रोजी झालेल्या ऑनलाईन बैठकीत हे आंदोलन जाहीर करण्यात आले. बैठकीस राष्ट्रीय अध्यक्ष बसवराज गुर्रीकर व राष्ट्रीय सचिव कमलाकांत त्रिपाठी उपस्थित होते. राज्य संयुक्त सचिव राजेंद्र निमसे यांनी स्पष्ट सांगितले की टीईटी सक्ती शिक्षकी पेशाला धक्का आहे. शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात घालणाऱ्या या निर्णयाविरोधात आम्ही रस्त्यावर उतरणारच. महाराष्ट्रातूनही मोठा सहभाग अपेक्षित. राज्य संघटनेचे पदाधिकारी कल्याण लवांडे, बाळासाहेब कदम, शरद वांढेकर, सुनील शिंदे, सुधीर बोराडे आणि इतर अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्या जिल्ह्यातून शिक्षकांनी दिल्लीला हजर राहण्याचे आवाहन केले आहे. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढचा टप्पा ठरलेला आहे, फेब्रुवारी 2026 मध्ये संसद घेराव आणि जेलभरो आंदोलन. शिक्षकांचा निर्धार स्पष्ट आहे, न्याय मिळेपर्यंत झुकणार नाही. मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन थांबणार नाही. तुमचा या विषयावर काय विचार आहे? कृपया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या सनवार्ता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.